भाऊ, 2च मिनिटं. हा सर, जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे की या सरकारने हिट अँड रन कायदा 2023 आणलेला आहे. हा कोणाला विचारलेला नाही, काय नाही, त्यांच्या मनाने आणलेला कायदा आहे. आणि या कायद्याचा आम्ही महाराष्ट्रातील सर्व या ठिकाणी ड्रायव्हर भाऊ या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो. हा कायदा आम्हाला मान्य नाही. हा कायदा कोणाला विचारून तुम्ही काढलेला आहे? आम्ही ड्रायव्हर भाऊ सगळे गोरगरिबांचे लेकरं आहोत. आम्ही काय मंत्र्या संत्र्याची लेकरं नाहीयेत. आमच्या काय 10-10 एकर 50-50 एकरचे आम्ही मालक नाहीयेत. आमचे काय 10-5 दुकानं नाहीयेत. तर आमचं पोट हातावरती असणारे आम्ही गोरगरिबाची लेकरं आहोत, शेतमजुराची लेकरं आहोत. आणि जर आमच्या बाबतीमध्ये तुम्ही असा अन्यायकारक कायदा करत असाल तर या ठिकाणी सरकारने या निश्चित या गोष्टीचा विचार करावा. आम्ही सगळेजण मागच्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी आमचा हातावर पोट असताना सुद्धा या ठिकाणी आम्ही आमच्या या ठिकाणी वाहनं बंद ठेवून या ठिकाणी या तुमच्या विरोध, सरकारचा विरोध करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मला सांगा, या कायद्याची गरज नसताना कोणत्या व्यक्तीने डिमांड केली या कायद्यासाठी? जर सरकारला पैसा कमी पडत असेल तर आम्ही आमचे ड्रायव्हर भाऊ आमच्या किडण्या ऐकून या ठिकाणी सरकारला पैसे द्यायला तयार आहेत. तुम्हाला पैसा लागायला कशाला? तुम्हाला विमानाने फिरण्यासाठी पैसा लागतोय का? तुम्हाला नवीन फोर व्हीलर घेण्यासाठी पैसा लागतोय का? का तुम्हाला नवीन मंत्रालय बनण्यासाठी पैसा लागतोय का? नवीन रस्ते बांधण्यासाठी पैसा लागतोय? जर त्याच्यासाठी पैसा लागत असेल तर त्याच्यासाठी साधनं आहेत ना भावांनो. का आमच्या गोरगरिबाचे या ठिकाणी पैसे घेऊन तुम्हाला या ठिकाणी आमचं रक्त प्यायची सवय आहे का? तर आम्ही या गोष्टीचा कधीही निषेधच करणार, या गोष्टीचा विरोधच करणार. आमचा ड्रायव्हर भाऊ ज्यावेळेस पण देशावरती संकट येतं त्यावेळेस आमचा ड्रायव्हर भाऊ या ठिकाणी समोर येतो स्वतः. जेव्हा पण रस्त्यावरती अपघात होतो त्यावेळेस पहिल्यांदा मदतीला धावून येणारी व्यक्ती म्हणजे या ठिकाणी आमचा ड्रायव्हर भाऊ असतो. जेव्हा देश संकटामध्ये होता, कोरोनामध्ये या ठिकाणी जेव्हा मंत्री संत्री आमदार खासदार त्याचे लेकरं बाळं सोडून एसीच्या बाहेर यायला तयार नव्हते, त्यावेळेस माझा ड्रायव्हर भाऊ कधी मास्क होतं कधी मास्क नव्हतं तरी सुद्धा स्वतःच्या लेकरा बाळाचा विचार न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी काम करत होता. ॲम्ब्युलन्सचं काम असेल किंवा पेशंटला दवाखान्यामध्ये नेण्याचं काम असेल किंवा जीवनावश्यक वस्तू वाहून नेण्याचं काम असेल, तो माझा ड्रायव्हर भाऊ या ठिकाणी स्वतःच्या प्राणाची बाजी लावून या ठिकाणी करत असताना त्याचं कौतुक करायचं सोडून या ठिकाणी सरकार असा जर कायदा काढत असेल तर सरकारचा आम्हाला निश्चित विचार करावा लागेल. आम्ही ड्रायव्हर भावांनी जे कोरोना काळामध्ये काम केलंय तर सरकारने मी कुठं बातमी ऐकली नाही की कोरोना काळामध्ये या ठिकाणी ज्या ड्रायव्हर भावांनी सर्वोत्तम काम केलंय त्यांचा गुणगौरव करणारा या ठिकाणी मी कोणताही सोहळा पाहिला नाही. तो सोहळा बाजूलाच राहिला, परंतु या ठिकाणी या हिट अँड रन सारखा अन्यायकारक जुलमी कायदा जर तुम्ही या ठिकाणी आणत असाल तर सरकारला विनंती आहे, सरकार तुम्ही आमचे मायबाप आहात आणि आमच्या लेकरा बाळाला असं जर उघड्यावर टाकत असाल तर आमचा ड्रायव्हर भाऊ या ठिकाणी कधीही या ठिकाणी माफ करणार नाही. हा कायदा फक्त ड्रायव्हर भावाच्या संदर्भातलाच नाहीये, तर त्यांच्या लेकरा बाळाच्या संदर्भातला सुद्धा आहे. आमच्या ड्रायव्हर भावाला पगार किती असतो? त्याच्यातले बहुतांश ड्रायव्हर भाऊ लोकांच्या इथं या ठिकाणी कामाला असतात. त्यांना किती पगार असतो भाऊ? 5,000, 7,000, 10,000. काय होतं तितक्या पैशामध्ये? तितके पैसे आमदार खासदाराचे लेकरं चिप्समध्ये, गोळ्यामध्ये, चॉकलेटीमध्ये घालते. आमचे लेकरं आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये या ठिकाणी शिकवत आहोत आणि जर आपण असा अन्यायकारक कायदा करत असाल तर आम्हाला निश्चित या गोष्टीचा सरकारला विचार करावा लागेल.